नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली, Anjali Special चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्लाऊज कसे शिवायचे ते शिकवणार आहे. ब्लाऊजची मापं कशी घ्यायची जुन्या ब्लाऊजची आणि ती कशी मापं घ्यायची, पेपरवरती कशी टाकायची, पेपर कसा कटिंग करायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा माझा जुना ब्लाऊज आहे, जे आपल्याला जुन्या ब्लाऊजवरून नवीन माप काढायचं आहे. तर व्यवस्थित बसणारा ब्लाऊज घ्यायचा, तो पूर्ण उलटा करून त्याची मापं कशी घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. पूर्णपणे व्यवस्थित उलटा करून घ्यायचा. आता आपण बाहीघडी घेणार, तर या मुंड्यापासून दुसऱ्या बाहीच्या मुंड्यापर्यंत माप घ्यायचं. तर या बाहीचं बावीस येतं. पूर्ण उंची घ्यायची आता ब्लाऊजची, पूर्ण उंची साडेबारा. आता समोरील गळा तो सहा, मागील गळा साडेनऊ. आता बाही उंची, बाही उंची पाच, बाही घडी साडेनऊ. आता आपण पेपरवरती माप टाकूया. मी ब्लाऊजचं पण मापं काढलेले या पेपरवरती आहेत आणि पेपरवरती टाकण्यासाठी पण मापं घेतलेली, पेपरवरती माप टाकून घेतलेले. तर आता सर्वप्रथम आपण शोल्डर घेणार. शोल्डर ही सर्वांसाठी साडेपाचच फिक्स असते. गळा रुंदी अडीच, आपली गळा उंची सहा आहे, मुंडा उंची सहा, छाती घडी अकरा, पूर्ण उंची साडेबारा म्हणजे त्याच्यात आपण एक मिक्स मिक्स केला साडेतेरा. लाईन मारून घ्यायची. अडीच. आता आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तिथे पाऊन घ्यायचे आणि वरती शोल्डरला जॉईन करून घ्यायचं. मोंढ्याच्या बाजूला दीड, कंपल्सरी प्रत्येकांना दीडच घ्यायचे. बाहेरील मोंढ्यासाठी इथे एक, आतील मोंढ्यासाठी पाऊण. आता मोंढ्याला आकार देऊया. आधी बाहेरील आकार द्यायचा, आता आतील बाजूनी आकार देऊन घ्यायचा. आता गळ्याचा आकार देऊन घेऊ. गळ्याच्या बाजूला क्रॉसपट्टी साडेतीन घ्यायची, मोंढ्याच्या बाजूला अडीच घ्यायची. आता क्रॉसपट्टीला बरोबर आपले मध्यबिंदूवरती घ्यायचं, तर अकरा आहे आपली घडी, तर तिथं साडेपाचवरती मार्किंग करून साडेतीनपासून जॉईन करून घ्यायचं. मध्यबिंदूवरती मार्किंग करायचं गळ्याला, इथे पाऊण सोडायचं. आतील मोंढ्यापासून सव्वा दोन घ्यायचे आणि कटोरीला आकार द्यायचा, व्यवस्थित अलगद द्यायचा. आता ही समोरील बाजू झाली. आपण डबल पेपर घेतलेला आहे. आधी खाली बाजू कापून घेऊया. बाहेरील मोंढ्याचं कटिंग करून घ्यायची पहिले, म्हणजे मागील मोंढ्याची. अलगद पेपरवरती आपला डावा हात आला पाहिजे.
गळ्याच्या रुंदीवरती पाठीमागच्या बॅकच्या अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. हा मागचा भाग. आता मागील गळा उंची घ्यायची. गळा उंची आपली साडेनऊ आहे. लाईन मारून घ्यायची आणि गळ्याचा आकार द्यायचा. मागील गळा उंची आपल्या आवडीप्रमाणे असते. आता मागील टक्स पॉईंट शोल्डरच्या मध्यभागावरती टेप ठेवायचा, पाच इंचावरती टक्स पॉईंट द्यायचा. आता आपण हा गळा कापून घेऊया. ही झाली मागील बाजू तयार. आता समोरील बाजू, तर हा राहिलेला मुंडा कापून घ्यायचा. गळा का गळ्याचा भाग, क्रॉसपट्टी. सर्वप्रथम आपण आता पहिले मुंड्या मुंडा कापून घेऊया. गळा, गळ्याची उंची ही सहाच ठेवायची फिक्स. कटोरी कापून हे बघा क्रॉसपट्टी समोरील बाजू. आता आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची, तर ती कशी वाढवायची ते बघा. दुसऱ्या पेपरवरती कटोरी ठेवून घ्यायची, कटोरीचा आकार देऊन घ्यायचा मूळ कटोरीचा. आता ही मूळ कटोरी या बाजूला पाऊण इंच वाढवायचे, समोर दीड इंच, दोन्हीचा मध्यबिंदू घेऊन दोन्हीचा मध्यबिंदू साडेचार वरती आला, इथं दीड ते दोन इंच वाढवून घ्यायचे.
गळ्यापासून समोरील बाजू जॉईंट करून घ्यायचं, सर्व बाजूनी जॉईंट करून घ्यायचं. आता गळा आणि कटोरीच्या मध्यबिंदूवरती अर्धा इंच घ्यायचं. या ठिकाणी बरोबर आकार देऊन घ्यायचा, अर्धा इंच वाढवून. आता ही कट करून घेऊया. गोलाकार व्यवस्थित गळ्याचा आला पाहिजे. ही आपली कटोरी तयार. आता आपण बाही तयार करूया. सर्वप्रथम बाही उंची घ्यायची, त्याच्यात दीड मिक्स करायचे. आपली बाही उंची पाच आहे तर साडेसहा इंचावरती मार्किंग करून घ्यायची. बाही गडी साडेनऊ जॉईंट करून घ्यायचं. आता आपल्याला मुंडा खोली तीन इंचावर घ्यायची, या ठिकाणी दीड घ्यायचे. राहिलेल्या भागाचे मध्यबिंदू घ्यायचा आणि वरती जॉईंट करून घ्यायचं. आता बाहीला आकार द्यायचा. हा बा मागील बाजूचा, समोरील बाजूचा मोंढा, दंडघेराला एक इंच आतमध्ये घ्यायचं, मोंढा खोलीपासून जॉईन करून घेऊ. ही आपली बाही तयार. आता आपण कटिंग करूया. सर्वप्रथम मागील बाजूचा कट करून घ्यायचा मोंढा. आता समोरील बाजू कट करून घ्यायची. ही आपली बाही तयार.
बाही बघा. आता मी तुम्हाला सर्व कटिंग दाखवते. पाठीमागची बाजू डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा मोंढा, गळा, टक्स पॉइंट, बाही, मागील बाजू, समोरील बाजूचा मोंढा, मूळ कटोरी आणि वाढवलेली कटोरी दोन्ही बघा. क्रॉसपट्टी, समोरील बाजू, गळ्याचा आकार, मोंढा, कटोरी. ही आपली पूर्ण कट कटिंग. आता पुढील बा भागामध्ये आपण कपड्यावरती माप टाकायचे बघूया.